महाराज की जय भवानी.
हो धगधगत्या वाणीने, वाघाच्या चालीने, हिंदुत्व बाण्याने महाराष्ट्र गाजवला. हो धगधगत्या वाणीने, वाघाच्या चालीने, हिंदुत्व बाण्याने महाराष्ट्र गाजवला. रणरणत्या वाटेने, निधड्या तू छातीने, रात्रंदिन कष्टाने महाराष्ट्र गाजवला. घेतलास तू वसा धर्मवीरांचा, गोरगरीब जनतेच्या कल्याणाचा, राखला वारसा बाळासाहेबांचा, मराठी मातीचा हिंदू हक्काची एक साथ तू, एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू, एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू. हो बळीराजासाठी लढला, करून स्वतःच्या जीवाचं रान, देऊन सवलत मोठी, दिल शेतीला तू वरदान. तू ना थांबलास तू, नाही थकलास तू, भिडलास साऱ्या जगाला. लाडक्या बहिणीला माहेरची भेट, लक्षावधी भावांना रोजगार थेट, अन्नपूर्णा आनंदी सुखी संसारात, ज्येष्ठांना खुणाविते पंढरीची वाट. एकनाथ तू, लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू, एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू. एकनाथ तू, लोकनाथ, लोकनाथ तू, हक्काची एक साथ तू, एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू. हो मुलींना शिक्षण मोफत, नव्या क्रांतीची आहे चाहूल, हक्काच्या निवाऱ्यासाठी तू टाकलेस दमदार पाऊल. तू आमचा अभिमान, तू आणबाण शान तू आमचा अभिमान, तू आन बाण शान, तू मराठी मुलखाचा मान. घेतलास कैवार सर्व हारांचा, कष्टकरी दलितांचा, भूमिहीनांचा आधार वड तू सामान्यांचा, आदिवासी.
महाराष्ट्र उजळण्या आला सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो महाराष्ट्र उजळण्या आला समरी लाभली त्याला लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा. एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. हो हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. धर्मवीर नावाने झुकल्या सर्व गनिमी माना, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. हो शिवसेना हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी, धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी. हो शिवसेना हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी, धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी. बाण लाव कर्तव्याचा अनठेच विरोधी फणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. सुभेदार शोध राखण्या गड महाराष्ट्राचा, नाथाला लाभला वारसा तेजस्वी भगव्याचा. नाथाला लाभला वारसा तेजस्वी भगव्याचा. ध्वज हा अटके पार वाहण्या ताठ मराठी कणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. महाराष्ट्र उजळण्या आला सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो महाराष्ट्र उजळण्या आला समरी लाभली त्याला लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा. एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. हो हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. धर्मवीर नाभाने झुकल्या सर्व गनिमी माना, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
भवानी. माझ्या लाडक्या बहिणींमध्ये जोरात उत्साह आहे. लाडक्या बहिणी जोरात आहे आणि लाडका भाऊ तुम्हाला विनंती करायला आलाय.
सगळ्यांनी हात दाखवायचा साहेबांना.
इथं उभ्या पण लाडक्या बहिणी किती आहेत? दोन, वैशाली पाटील आणि पूजा पाटील या दोन लाडक्या बहिणी उभे आहेत आणि आकाश मडवी आणि राजू कांबळे हे दोन लाडके भाऊ उभे, उभे आहेत. तर चारी लोकांची निशाणी काय? धनुष्यबाण. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलोय की आता नव्या मुंबईमध्ये काय पाहिजे? परिवर्तन पाहिजे ना, नवं सरकार पाहिजे, परिवर्तनाचं परिवर्तन घडवायचं, बदल पाहिजे. मग काय पाहिजे करणार? धनुष्यबाण. आणि म्हणून वॉर्ड प्रभाग क्रमांक तीन मध्ये या ठिकाणी आपण गावठाणाचा विषय मार्गी लावलाय. या ठिकाणी कंडोनियम मध्ये कामं करण्याचा, विकास करण्याचा आपण निर्णय मार्गी लावलाय. त्याचबरोबर आणि ऐरोली गावठाण गरजेपोटी बांधकाम जे आहे ते आपण नियमित करतोय. सर्वांना हक्काची घरं पाहिजे ना, आणि हक्काची अधिकृत घरं पाहिजे. मग घरांचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर काय पाहिजे?
धनुष्यबाण,
धनुष्यबाण ही आपली शान आहे ना. धनुष्यबाण बाळासाहेबांचा आहे, धनुष्यबाण आनंद दिघे साहेबांचा आहे, धनुष्यबाण तुमच्या भावाचं पण आहे. आणि म्हणून सगळ्यांना माझी विनंती आहे की या लाडक्या भाई बहिणी विधानसभेत जसा चमत्कार केला तसा लाडक्या बहिणी महापालिकेत चमत्कार करणार ना, परिवर्तन घडवणार ना. आपला विकासाचा अजेंडा आहे आणि आपल्याला या संपूर्ण ऐरोलीचा विकास करायचा आहे, चांगल्या सोयी सुविधा द्यायच्या आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलो, एवढे सगळे लोक एकत्र आले तर समोरच्यांचं डिपॉझिट होईल ना, पक्का? मग तुम्ही सगळ्यांनी शब्द द्या की येत्या पंधरा तारखेला धनुष्यबाण म्हणजे धनुष्यबाण, सगळ्यांनी हात वर करून सांगा.
धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण,
धनुष्यबाण, धनुष्यबाण. आणि
अरे कोण म्हणतो येणार, आल्याशिवाय राहणार नाही. अरे कोण म्हणतो येणार नाही, शिवाय राहणार नाही.
आणि म्हणून धनुष्यबाणासमोरचं बटन दाबा आणि आपले चारही उमेदवार प्रचंड मताधिक्याने विजयी करा. बाकी आपल्याला मी सांगतो की तुम्ही हे काम करा आणि मी तुम्हाला विकासाला पैसे कमी पडू देणार नाही, हा शब्द मी आपल्याला देतो.
आणि लाडकी बहीण योजना मी मुख्यमंत्री असताना सुरू केली ना, आता ती कोणी माईकाला आला तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार, हा शब्द पण माझा तुम्हाला. आणि म्हणून पंधरा तारखेला काय, पंधरा तारखेला काय आणि सोळा तारखेला फटाके फोडायचे आहेत ना. धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.